एक वर्ष अगोदर माझ्याकडे सचिव, जिल्हा सचिव युवा मोर्चा असं मला त्यांनी पद दिलं होतं. तसं मी म्हटलं ना की आत्ता जर बघाल, करंट विजन जे चाललंय, फक्त प्रवेशच चाललंय, कामं कुठे करताना दिसत नाही. बस मला एवढंच वाटलं, तुम्ही पार्टी माझ्या मागे मला स्ट्रॉंग पाहिजे, मला काम करायचं आहे आणि काम करत राहायचं आहे, पण काम करण्यासाठी एक स्ट्रॉंग पार्टी पण मागे पाहिजे. तर या पार्टीशिवाय दुसरा पर्याय दिसला नाही. बघा कसं आहे, बाळासाहेबांची जी विचारधारा होती किंवा त्यांनी जे सुरू केलेले जे विचार होते ते याच साहेबांनी पुढे नेले असं मला कुठे इतकं एक 10-12 दिवसाचं मी एक निर्देश काढलं, म्हणजे एक मी असं एक कन्क्लुजन काढलं. तर एक 10-12 दिवसात मला असं वाटलं की जे माझं विजन आहे, विकास करायचा आहे, विकास काय फक्त पेपरवर नाही दिसलं पाहिजे. आज बघितलं तर विकास इकडे तिकडे चाललाय, कधी विकास इकडे तर कधी विकास तिकडे, माहीत नाही इलेक्शन नंतर परत कुठे असेल. मला असं वाटतं की विकास इकडे तिकडे जाण्यापेक्षा विकास तो लोकल लेवलपासून सुरू झाला पाहिजे आणि तो आपण पुढे नेऊया. मी या पक्षाची जी बांधणी आहे, जी सुरुवातीपासून बाळासाहेब असतील, उद्धवसाहेब असतील, ज्यांनी या पक्षाची बांधणी केली, तर माझ्या अशा निर्देशात आलं की जेव्हा मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना, पदाधिकारी असताना, की जेव्हा या पार्टीचे दोन गट झाले, म्हणजे एक शिंदे गट असेल आणि एक उद्धव गट असेल, तर शिंदे गट जेव्हा ते झालं तर काही जे जुने पदाधिकारी किंवा जुने हाडाचे शिवसैनिक असतील त्यांना असं कन्फ्युजन झालं की आपल्याला नक्की जायचं कोणाकडे. तर काही लोकांनी असं विचार केलं की धनुष्यबाण यांच्याकडे, तर आपल्याला त्यांच्याकडे जायला पाहिजे. तर काही लोकांनी सांगितलं, म्हणजे असं वाटलं की शिंदे साहेब काम करतात तर त्यांच्याकडे जायला पाहिजे. तर असे काही जण अजून पण आहेत की एक त्या भ्रमामध्ये किंवा कन्फ्युजनमध्ये आहेत की आपल्याला करायचं काय. तर मला असं वाटतं की जर मी किंवा माझे जे काही आता आमची जी काही टीम आहे, जर आम्ही प्रॉपर उतरलो तर जे जुने नाराज शिवसैनिक आहेत ना, आम्ही सुरुवात पहिला त्यांची बांधणी करायला करू शकतो. साहेब बघा, आज जसं मी प्रवेश केलाय तसं प्रत्येकजण प्रत्येकाच्या वैयक्तिक कारणामुळे प्रवेश करतोय, याची माझ्यापेक्षा बातमी तुम्ही चांगली देणार का करतायत तुम्हाला माहिती असेल. तर माझं एक धोरण मी घेऊन निघालोय, माझं एक विजन मी घेऊन निघालोय, त्यासाठी मी प्रवेश केलाय. प्रत्येकाचं धोरण वेगळं असतं, तर माझं धोरण माझं क्लिअर आहे की मला लोकांचं काम करायचं आहे, लोकांपर्यंत पोहोचायचं आहे, लोकांपर्यंत मी पोहोचतोय. कालपर्यंत तुम्हाला एक सांगतो की पहिले बात तुम्ही क्लिअर करतो, तिकीट मला मिळणार नव्हतं किंवा तिकीट मला देणार नव्हतं. माझं त्यांच्याशी इतकं कनेक्ट होतं की मी तिकीट जबरदस्ती त्यांच्याकडनं मागू शकतो, एवढं प्रेम माझं त्यांच्यावरती होतं. आम्ही काही जण असे आहेत की त्यांना रवींद्रचव्हाण साहेबच्या ऐवजी रवी दादा, माझ्यासाठी तर ते गुरुबंधू होते, माझ्या वडिलांना ते मामासारखे मानतात, तर माझ्यासाठी मोठे भावासारखे होते. मला त्यांच्यावरती काही नाराजगी नाही किंवा पक्षावरती नाही, पण मला एवढंच आहे की तो ते पार्टी जे मुद्दे घेऊन आता